निवडून आल्यावर जनतेची इमानी इतबारी जनतेची सेवा करू असा शब्द सावरोली जिल्हा परिषद गटाचे उमेदवार ज्ञानेश्वर गायकवाड यांनी प्रचाराचा शुभारंभाप्रसंगी बोलताना दिला आहे. वडवळ गावच्या वाघजाई मातेच्या मंदिरातून प्रचाराचा श्रीफळ वाढवून त्यांनी यावेळी प्रचाराचा शुभारंभ केला. याप्रसंगी डोणवत गोरठण गावातील मतदारांचीही भेट घेतली.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचं हे बिगुल वाजलेलं आहे. या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद उमेदवार म्हणून मी ज्ञानेश्वर भानुदास गायकवाड आणि पंचायत समितीचे उमेदवार माधुरी संदेश पाटील या दोन्ही आम्ही उमेदवारांना आमच्या ह्या वडवळ गावी वाघजाई मातेचं आम्ही दर्शन घेऊन शुभारंभ प्रचाराचा नारळ आम्ही इथे वाढवला आहे. आम्हाला माता देवी माता ही यश देईल आणि आम्हा बहुमतानं आम्हाला बहुमतानं निवडून देईल आणि अशी मला खात्री आहे. आणि या वडवळवासियांचं ह्या ठिकाणी एक त्यांची देवीची एक आख्यायिका आहे का इथे दर्शन घेतल्यानं आणि मनोभावे पूजन केल्यानं नक्कीच विजय प्राप्त होतो अशी माझी धारणा आहे. मतदारांना आव्हान एकच असेल का आम्ही दोन्ही उमेदवार एक चांगले उमेदवार आहेत आणि शिवसेना धनुष्यबाणावर आम्ही जे निवडणूक लढवतो आहे, आमदार कार्यसम्राट आमदार महेंद्रशेठ थोरवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी जे केलेलं हे इथे विकास कामं आहेत त्या जोरावर आणि येणाऱ्या ह्या जिल्हा परिषद उमेद उमेदवार आम्ही सर्व जनतेचे सर्व आम्ही सेवक असू आणि पुढील कामं आम्ही इमाने इतबारे करू एवढीच आम्ही अपेक्षा तो आपल्याला देऊ शकतो.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.